की विमानतळ गौतम अदानीच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात गेल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला जागा नाही आणि जवळजवळ तो गोडाऊनमध्ये टाकण्यात आलेला आणि त्या पुतळ्याचा जिरेटोप तुटलेला आहे. त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाचे नेते, तथाकथित स्वतःला हिंदूंचे कैवारी समजणारे नेते, बोगस शिवभक्त भाजपमधले, शिंदे गटातले, त्यांचं काय म्हणणं आहे? या मुंबईत म्हणजे महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये शिवपुतळ्याची अशा प्रकारे विटंबना भाजपच्या लाडक्या उद्योगपती आणि कंत्राटदाराकडून होत असेल तर ती अत्यंत गंभीर आणि चिंतेची बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे, पण ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे गटाचं नाही. कारण शिवा शिवाजी महाराजांनी जो आम्हाला स्वाभिमान अभिमान शिकवला आहे तो ह्यांच्याकडे गुणभरी उरलेला नाही. म्हणून लाडक्या उद्योगपतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला जो अपमान आहे हे उघड्या डोळ्यानं पाहतायत. आमचे शिवसैनिक तो पुतळा सोडवण्यासाठी गेले मुंबई विमानतळावर, तेव्हा गौतम अदानीचे जे लोक आहेत, बाउन्सर, दोनशे बाउन्सर ठेवलेत त्यांनी, हे गृहमंत्र्यांना माहीत आहे का? ते बाउन्सर आमच्या शिवसैनिकांच्या अंगावर चाल करून यायचा प्रयत्न करत होते. का? तर शिवाजी महाराजांच्या गोडाऊनमधल्या पुतळ्याची सुटका त्यांना करायची होती. हे या राज्यात सुरू आहे आणि हे यांचे लोक बाहेर जाऊन मोठे मोठे भाषणं देत आहेत हिंदुत्वाच्या नावानं. लाज वाटते तुम्हाला तुमची महाराष्ट्राला.
तर सदतीस सदतीस वर्षापूर्वी हा पुतळा बसवला होता आणि यापूर्वी सदतीस वर्षापूर्वी हा पुतळा बसवला होता आणि यापूर्वी देखील अशीच एक घटना झाली होती.
अड़तालीस घंटे हो गए भड़काऊ भाषण को.
आम्ही आम्ही तो पुतळा बाहेर काढला आणि त्या पुतळ्याची प्रतिष्ठापना केली. तुम्ही जो पुतळा म्हणता विमानतळावरचा त्याची, किंबहुना आमच्याच कालखंडामध्ये आज मुंबई विमानतळासमोरचा भव्य पुतळा आपण पाहत असाल तो शिवसेनेमुळे उभा आहे. हा, पण आजच्या सरकारला शिवाजी महाराजांच्या विषयी श्रद्धा नाही, प्रेम नाही, महाराष्ट्राविषयी अभिमान नाही. कदाचित ते यापुढे शिवाजी महाराजांच्या तसबिरी काढून आपल्या कार्यालयात आणि घरामध्ये अडाणीच्या तसबिरी आणि पुतळे लावतील, ही यांची अवस्था झालेली आहे.
सर, अड़तालीस घंटे हो गए सर।
मध्यंतरी मोदींना जिरे टोचला होता प्रफुल्ल
आरोपी आहे म्हणून बुलडोजर चढवू शकत नाही.
बोला.
प्रफुल्ल पटेल यांनी मध्यंतरी मोदींना जिरे टोप चढवलं, मात्र या पुतळ्यांकडे लक्ष.
गौ राज्यपाल कोश्यारी, प्रफुल्ल पटेल अशा अनेक लोकांनी महाराजांचा अपमान केला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे प्रोडक्ट आहे. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे हे लक्षात घ्या. याच्यावरून त्यांचं छत्रपतींचं प्रेम किती आहे हे तुम्ही पहा. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अद्यापही मुख्य आरोपींना अटक झालेली नाही. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाहीत तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना, ही आता लोकांच्या मनामध्ये शंका येते.
तर अजितदादा म्हणतात रडीचा डाव खेळू नका, जोडे काय मारतात समोर या बुलडोजर.
नितेश राणे को अब तक गिरफ्तार नहीं किया गया सर. सुप्रीम कोर्ट का एक फैसला है जिसमें कहा गया है कि जो आरोपी है उसके ऊपर जिस तरीके से सुप्रीम कोर्ट का फैसला है जो आरोपी है।
क्या है,
तर अजित पवार म्हणतात की जोडे काय मारतात समोर या, रडीचा डाव खेळू नका.
रडीचा डाव कोणी खेळत नाही. जो आपल्या काकांचा पक्ष आणि चिन्ह स्वतःचं कर्तृत्व नसताना फक्त मोदी आणि शहांचा ताकदीचा वापर करून पळवून नेतात, <clears throat> त्यांनी अशी भाषा वापरू नये. त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, निवडणुका लढवाव्या. जे चोऱ्या माऱ्या करून राजकारणामध्ये आहेत, मग मिंध्या असतील किंवा अजितदादा असतील, त्यांच्या तोंडी अशी मर्दानगीची भाषा शोभत नाही.
तर आरोपी आहे म्हणून बुलडोजर चढवू नका असं न्यायालयाने.
सर, भड़काऊ भाषण को अड़तालीस घंटे से ज्यादा समय हो गया, लेकिन अब तक बीजेपी विधायक को गिरफ्तार नहीं किया गया है.
क्या हो गया?
अड़तालीस घंटे से ज्यादा समय हो गया, बीजेपी विधायक ने भड़काऊ भाषण दिया था, लेकिन अब तक उसको गिरफ्तार नहीं किया गया.
कहाँ दिया भाषण? नगर में. मैंने पढ़ा है कि एक विधायक जो बीजेपी का है, उनके पिताजी पहले शिवसेना में थे, फिर कांग्रेस में गए, हाँ फिर कांग्रेस में गए, अब बीजेपी में. अब ये लोग हिंदुत्ववादी बन गए.
ये कहता है कि मस्जिद में मस्जिद में घुस कर मारूंगा, <clears throat> मस्जिद में घुस कर मारूंगा। नरेंद्र मोदी जी से मेरा आह्वान है, क्या इस प्रकार की भाषा आपको मंजूर है? अगर है तो आप विदेश में जाकर मस्जिद में जाना छोड़ दीजिए। आप, मेरी बात अब तक पूरी नहीं हो गई है। आप जो विदेश में जाते हो ना, Dubai, Saudi Arabia, Malaysia, Islamic country में, और वहाँ के बड़े बड़े नेताओं से गले मिलते हो, वहाँ के मस्जिदों में जाकर हाँ सेक्युलरिज्म के पाठ पढ़ाते हो, ये ढोंग बंद कर दीजिए। ये पहली बात। दूसरी बात है कि मस्जिद में घुसकर मारने की बात अगर कोई करता है तो sarkar ने क्या कार्रवाई की? मस्जिद में घुसने की बात करने से पहले ये जो विधायक है उसने अपने नेता से कहना चाहिए, पहले पाकिस्तान में घुसिए, पहले पाकिस्तान में घुसिए और आतंकवाद कोई करता है तो sarkar ने क्या कार्रवाई की? मस्जिद में घुसने की बात करने से पहले ये जो विधायक है उसने अपने नेता से कहना चाहिए, पहले पाकिस्तान में घुसिए, पहले पाकिस्तान में घुसिए और आतंकवाद के खिलाफ जंग छेड़िए। आज भी जम्मू में अपने आर्मी बेस पर हमला हुआ है। अगर ये पाकिस्तान ने, और हमारे एक जवान शहीद हो गया है, ये दर दिन की शहादत चल रही है। हमको लड़ना है तो ये लोगों से लड़ना है। ये छुटपुट लोग हैं, गांव में जाकर भाषण देते हैं, आ? ये दंगे भड़काना चाहते हैं इस राज्य में, इस राज्य में आग लगाना चाहते हैं। अपने आप को ये नेता मानते हैं ना, हिंदुत्ववादी। छत्रपति शिवाजी महाराज का अपमान अपने गांव में हुआ है, घर के सामने हुआ है, आपके नाक के सामने हुआ है, और आप ये दंगाई की भाषा करते हो। जाइए, ये आंख है ना, चाइना को दिखाइए, जो चीन अंदर घुस गया है हमारे देश में। बीजेपी वाले, ये जो आंख है ना, पाकिस्तान को दिखाइए कि जम्मू कश्मीर में दर दिन नया आतंकवादी हमला कर रहे हैं।
सर, R S S R S S ने कहा है जातिगत जनगणना होनी चाहिए, लेकिन इसका राज्य राजकीय इस्तेमाल नहीं होना चाहिए।
भाजप सत्तेत
उनकी बात सही है।
तर भाजप सत्तेत आल्यापासून अल्पसंख्याकांवरती कुठेतरी हल्ले होत आहेत. राहुल गांधींनी देखील सांगितले, मध्यंतरी दोन दिवसापूर्वी एका आजोबाला ट्रेनमध्ये मारताना व्हिडिओ समोर आला.
बघा, हे भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत त्यांना या देशामध्ये, राज्यामध्ये दंगली पेटवायचे आहेत. खरं म्हणजे ट्रेनमधला जो प्रसंग आहे की एका वृद्ध इसमाकडे, तो मुसलमान असेल, त्याच्याकडे गोमांस असावं या शंकेतून त्याला मारण्यात आलं. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जिथे जिथे राज्य आहेत त्या प्रत्येक राज्यामध्ये खुलेआम गोमांस विक्री सुरू आहे. मग गोवा असेल, ईशान्येकडली रा राज्य असतील आणि तिथे भाजपचे मुख्यमंत्री आहेत, तिथे खुलेआम गोमांस विक्री आहे. आणि भाजपच्या काळामध्ये गोमांस सगळ्यात जास्त एक्सपोर्ट झालेला आहे आणि गोमांस बीफ एक्सपोर्टर्सकडून भारतीय जनता पक्षानं सगळ्यात मोठा निवडणूक निधी घेतलेला आहे. अशा लोकांना एका वृद्ध माणसाला गोमांस त्याच्याकडे असावं या शंकेतून मारावं हे बरोबर नाही.
तर राष्ट्रपती
है कि अगर कोई आरोपी है तो उसका घर नहीं जाया जा, जा सकता। बुलडोजर और वारंट के साथ साथ हमने राज्य में देखा गया है। आप
सुप्रीम कोर्ट के निर्णय से मैं सहमत हूँ. ये बुलडोज़र एक नौटंकी है, राजनीतिक नौटंकी है. अपने आप को हिंदुत्ववादी बताने के लिए ये बुलडोज़र चलाते हैं, लेकिन बुलडोज़र चलाने की नौबत अब आएगी तब सबसे पहले ये बीजेपी के लोगों के ऊपर बुलडोज़र चलेगा. ये लोगों ने इतने कांड और अपराध करके रखे हैं, इतने गैरकानूनी काम किए हैं. मुझे लगता है अगर बुलडोज़र चलना चाहिए तो उनके ऊपर चलना चाहिए.
तर राष्ट्रपती येत आहेत,
Sir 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 sir
Madhya Pradesh,
राष्ट्रपती येणार आहे आज.
आज
उत्तर प्रदेश,
आज
समरजीत घाटगे
राजस्थान, मध्य
राष्ट्रपती येत आहेत.
जो है महाविकास आघाड़ी के कई महायुति के नेता आना चाहते हैं.
प्रदेश यांना
आज घाटगे जो है तुतारी का हाथ थामने वाले, क्या आप लोग के भी संपर्क में कुछ नेता है जो नाराज है?
बहुत है, जल्दी आपको पता चलेगा कि महाविकास आघाड़ी में महायुति के कितने बड़े बड़े नेता आ रहे हैं, आपको पता चलेगा.
तर राष्ट्रपती आज येणार आहेत. बघायला गेलं तर राष्ट्रपतींच्या विरोधक देखील सरकार करतील, सत्ताधारी देखील या ठिकाणी असणार आहे.
राष्ट्र देशाच्या राष्ट्रपती आहेत, महामहिम आहेत, राष्ट्रपती महाराष्ट्रात येत आहेत, त्यांचा सन्मान राखला पाहिजे, महिला आहेत.
तर राज्यपाल नियुक्त आमदारांची शिफारस यादी बदलली जाणार आहे.
अजित पवार ने आप लोग को चैलेंज दिया है सर.